नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. खूप दिवसानंतर आज आहे कोजागिरी पौर्णिमा, तर आपण आता बनवत आहोत मसाला दूध. तर पॅकेट भेटतं आपल्याला, फक्त मिक्स करायचं आहे. त्यासाठी मग आता ह्याच्यासाठी अर्धा लिटर दूध लागणार आहे, तर ते आपण घेतलं आहे. तुला दाखवतो. हे बघा, दूध गरम होतं आहे. ते गरम झाल्याच्या नंतर मग तुम्हाला मी पुढे सांगतो. एकदम सोपी पद्धत आहे. हा मसाला आणला आहे केसर दूध प्रकाशचा. तर तुम्हाला सांगतो कसं झालं, ते कसं करायचं ते पूर्ण दिलं आहे त्यांनी मागे, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर आता हळूहळू गरम होतं आहे. त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे साखर टाकायची आणि मग केशर दूध. तर आता ही साखर घेऊ, 3 चमचे साखर म्हणजे 50 ग्रॅम साखर टाकायची. तर ढवळून घेऊ. साखर टाकली आहे. मध्ये आता असं पॅकेजिंग आहे, तर हे पॅकेज पूर्ण टाकू त्याच्यामध्ये. चला आता हे मिक्स करू. वेळ झाली आहे. हवं तर वरून आपण केसरही टाकू शकतो आणि थोडे ड्रायफ्रूट असतील तर ते देखील टाकू शकतो, ते तुमच्यावर आहे. चला मस्तपैकी आता तयार झाले आपलं दूध. हे बघा, थोडं केसर पण टाकलं त्याच्यामध्ये, मस्तपैकी कलर येईल मग. छानपैकी उकळलं आहे. थोडं थंड जाऊ की मग आपण सर्व करू आणि मग सांगू कसं झालं आहे. हे बघा, झालं आहे आणि एक नंबर टेस्ट आहे. तर ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला आता पिऊ, भारी भारी. चला व्हिडिओ एंड करू, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.